चिपळूण तालुक्यातील केंद्रीय शाळा गोवळकोट उर्दूच्या केंद्र मुख्याध्यापिका रेहाना वलेले यांच्या नियत वयोमानानुसार सेवानिवृत्तीनिमित्त चिपळूण तालुक्यातील उर्दू माध्यमातील सर्व शिक्षकांनी त्यांना भावपूर्ण निरोप दिला. रेहाना वलेले यांनी मंडणगड आणि दापोली तालुक्यात उत्तम शैक्षणिक कार्य करून त्यांचे आगमन चिपळूण तालुक्यात झाले होते. त्या अत्यंत मनमिळाऊ, कार्यकुशल, सेवाभावी शिक्षक असून त्यांचे शैक्षणिक कार्यही उत्तम असून चिपळूण तालुक्यातही त्यांनी मोलाचे योगदान दिले होते. त्यांना तालुक्याच्या वतीने भावपूर्ण निरोप देण्यात आला. त्यांच्या चाहत्यांकडून त्यांना भेटवस्तू देऊन आणि पुढील भावी आयुष्यासाठी शुभेच्छाही दिल्या. यावेळी तालुक्यातील गोवळकोट उर्दू केंद्राचे केंद्रप्रमुख अशफाक पाते, गटसमन्वयक शौकत कारविनकर, ज्येष्ठ शिक्षक एजाज इबजी तसेच तालुक्यातील उर्दू माध्यमाचे सर्व शिक्षक, पालक, आजी माजी विद्यार्थी, नातेवाईक तसेच ग्रामस्थ बहुसंख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जियाउल्ला खान यांनी केले. उपस्थितांचे अब्दुल कादिर तांबे यांनी मनपूर्वक आभार मानले. कोकण समाचार न्यूज चॅनल, जमालुद्दीन बंदरकर.